माझं नाव शांतराम गावडे.
त्रास काय होता?
मला शुगर जास्त प्रमाणात होती आणि शुगरमुळं माझ्या पायाला, बोटाला जखम झाली.
बरं. कुठपर्यंत जखम होती?
अगदी नखसुद्धा गेलता.
जखम कुठपर्यंत होती?
अं, एक कांड बरोबर जखम होती बघा.
बरं.
आणि
औषध काय सांगितलं आपण?
औषध तुम्ही मला अं, बेलाच्या पानाचा काढा, गोमूत्र आणि त्याला कोरफड लावायला सांगितलं.
बरं. हं. बेलाच्या पानांचा काढा प्यायला सांगितला आणि गोमूत्र प्यायला सांगितलं आणि कोरफड त्याच्यावरती लावायला सांगितले.
हां, लावायला सांगितले.
बरं.
आणि पत पथ्य तुम्ही मला तेल बदलायला सांगितलं, शुद्ध करडायचं किंवा शुद्ध शेंगदाणा तेल घाण्याचं.
पथ्य काय सांगितले? बरं. हं.
हं? तर शुद्ध शेंगदाणा तेल मी खटके वस्तीवरनं खटक्यांच्यातनं घेतलं आणि गूळ एक चेंज करायला सांगितलं, साखरेचा पदार्थ सर्व बंद करायला सांगितलं, गूळ वापरायला सांगितला.
हं. साखरेच्या ऐवजी गुळ वापरा सांगितलं.
आणि गूळ मी अनिल गावड्यांच्या गुराळावरनं त्यांच्यात मिळतो त्यातनं सेंद्रिय गूळ घेतला. आणि मीठ एक बदलायला सांगितलं तुम्ही, सेंद्रिय मीठ तुम म्हणजे वापरायला सांगितलं.
मीठ कोणतं वापरायचं? सेंद्रिय मीठ वापरा सांगितलं. आणि भांडी?
भांडी अं, लोखंडी भांडी, तवा आणि कढई.
बरं. आता पथ्य पाळल्यापासून औषध चालू केल्यापासून फरक काय काय पडला तुम्हाला?
मला भरपूर प्रमाणात फरक पडला. मला पहिला आळस याचा, का असं काम वगैरे करताना उल्हास नव्हता, पण आता मी चांगल्या पद्धतीने काम करतोय.
हं. शुगर?
शुगर बी माझी बऱ्यापैकी कमी म्हणजे कंट्रोलमध्ये आली.
आणि जखम तर बरीच झाली आता.
जखम जवळजवळ म्हणजे अगदी दहा पाच टक्के राहिली, नाही तर बरीच झाली आहे.
पहिले पाणी यायचं जखमत.
हां, आता पू वगैरे किंवा पाणी वगैरे काही येत नाही त्यात आणि जखम कोरडी आहे आता.